रखुमाईनं रुसावं. रखुमाईनं रुसावं, कमरेवर हात ठेवून गाल गुब्बुऱ्या करून विटेवर उभं राहावं. पांडुरंगानं विटेवरून उतरावं, एक कप चहा बनवावा आणि रखुमाईला पुसावं. रखुमाईला पुसावं. चहाचा घोट घेत घेत दोघंजणी खूप बोलावं. रखुमाईनं बोलावं, पांडुरंगानं ऐकावं. रखुमाईनं बोलावं, पांडुरंगानं ऐकावं, ऐकावं. चहाचा घोट घेत घेत रखुमाईनं खूप सारं बोलावं, पांडुरंगानं ऐकावं. ही गोष्ट प्रत्येक रखुमाईची ही इच्छा पूर्ण व्हावी. प्रत्येक रखुमाईची ही इच्छा पूर्ण व्हावी.